नेवासा नगरपंचायतीच्या शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी महायुतीच्या नगराध्यक्ष तसेच नगरसेवकांच्या प्रचाराच्या या नारळाला उपस्थित असलेले आपल्या आशीर्वादाने कार्यक्रमाला उशीर झाल्याबद्दल मी आपली सगळ्यांची माफी मागतो. खरं लंघे साहेबांना मी विनंती करेल की आपण आता सत्तेमध्ये आहोत, आता तुम्ही आमदार झालेले आहात, मंडप टाकत चला. त्यांचा दोष नाहीये, त्यांना सातत्याने विरोधामध्ये राहायची सवय राहिली. प्रत्येक वेळेस उभे राहिले का पाडले, प्रत्येक वेळेस उभे राहिले का पाडले. त्यांना मंडपाची सवय नाही, सावलीची सवय नाही, जेवणाची सवय नाही, पाण्याची सवय नाही. सकाळ उठल्यापासून रात्री झोपूपर्यंत जनतेमध्ये राहणारा सामान्य माणूस असल्यामुळे त्यांना आमदार झाल्यासारखं वाटतच नाही. आणि म्हणून मी तुम्हाला आज या ठिकाणी विशेषतः आठवण करून द्यायला आलो की तुम्ही आता आमदार झालेले आहात, सरकार आपलं आहे, मुख्यमंत्री आपले आहेत, लाडक्या बहिणींना सावली देण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे. आणि म्हणून प्रत्येक कार्यक्रम एवढ्या आमच्या भगिनी उन्हामध्ये फिरतात, आपण नुसतं त्यांना आर्थिक आधार देऊन उपयोग नाही, त्यांना सावलीची गरज आहे. आणि ही सावली लंघे साहेबांच्या माध्यमातून नेवासा तालुक्याच्या प्रत्येक लाडक्या बहिणीला देण्याचं काम हे महायुती सरकार करते. हा मतदारांचा दोष नाही.